श्री क्षेत्र शेगाव निवासी संत गजानन महाराजांची पालखी टाळ मृदुंगाचा गजर करत विठ्ठल नामाच्या स्वरांनी कुचन प्रशालेच्या प्रांगणात आगमन झाली. संस्थेत पालखीच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली होती. वेगवेगळ्या रंगांनी रांगोळी घातली होती. रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. पद्मशाली शिक्षण संस्थेने पालखी आगमन झाल्यानंतर भव्य स्वागत करून संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, सचिव दशरथ गोप, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम यांच्या हस्ते पालखीचे स्वागत करून मनोभावे पूजन केले. यंदा पालखी आगमनाचे हे छप्पनावे वर्ष होते. प्रशालेच्या प्रांगणात स्वागतासाठी प्रशालेचे बँड पथक सज्ज झाले होते. माऊलींच्या टाळ मृदुंगांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. वारकरी संप्रदाय आणि भगव्या पताकांनी परिसर फुलून गेला होता. संध्याकाळी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, श्रीधर चिट्ट्याल, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली, गणेश गुज्जा, अंबादास गज्जम, रमेश बोतुल, श्रीनिवास जोग, रामदास इप्पाकायल, ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, माजी प्रशासकीय अधिकारी श्रीनिवास गोस्की, युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, माजी अध्यक्ष राकेश पुंजाल, श्रीनिवास वासुदेव गड्डम, तसेच प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोगारे, प्रणिता सामल, प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
दा गुलाब.
Roll roll sir.
Shri क्षेत्र gajanan maharaj शेगाव यांची पालखी गेल्या Solapur आत गेल्या सत्तावन्न वर्षापासून येत आहे. Solapur च्या प्रथम मुक्काम मी पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन हायस्कूलमध्ये गेल्या सत्तावन्न वर्षापासून येत आहे. गेल्या तीस वर्षापासून मी या पालखीचं स्वागत करतो, हे माझं भाग्याचं चांगलं वाटतं. त्यामुळे जे पालकरी वारकरीसाठी जे दिवसेंदिवस गर्दी होत आहे, आज हजार आठशे पाल वारकरी येत आहेत, त्यांची सोय सरकारी दरबारी व शाळेकडनं उत्तमरित्या होत आहे आणि दिवसेंदिवस भाविकांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढ वाढत असल्यामुळे नियोजनात बराचसा बदल करून आम्ही चांगल्या प्रकारे त्यांच्या सोयी केलेल्या आहेत. या पालखीला इतिहास आहे, त्यामुळं चांगल्या प्रकारे या पालखीचं आम्ही स्वागत करून आम्ही आज धन्य झालेलो आहे. त्याबद्दल
काय सेवा दिली जाते संस्थेतर्फे?
संस्थेतर्फे त्यांना पूर्ण राहण्याची, पूर्ण सकाळपर्यंत जे राहण्याची सोय चांगल्या प्रकारे, पाणी पुरवठा व जेवणाची सोय या सर्व संस्था व संस्था संचलित इतर शाखेतर्फे करण्यात येत आहे.
अं, म्हणजे आज पूर्ण दिवसभर असते का रात्रभर?
रात्र रात्रभर मुक्कामी असते. दर्शन जवळजवळ रात्री या दो मागील दोन तीन वर्षापासून तीन चार वर्षापासून रात्री बारा एक पर्यंत दर्शनाची रांग लागत आहे. आणि पहाटे परत साडेतीन चारला श्रीची gajanan maharaj श्रीची अभिषेक असतो, त्याला पण त्याला पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
ओके.
यात यातून प्रस्थान होत असते.